सात वडेश बहरला चिंचपूर नावाचे गाव होते गावाजवळ ओढा होता तिथे एक झाड जाड़ होते झाडाचे नाव होते वडेश वडेश उंच उंच वाढला होता जणू काही आभाळाला भिडला होता आजूबाजूला खूप खूप पसरला होता फांदी फांदीवर पानेच पाने होती पाने हिरवीगार होती झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची झाडावर चिमणी कावळा खारुताई मैना रागू यायचे किलबिल करत बोलायचे गोड गाणी गायचे वडेशला पाखरांची भाषा समजायची तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा पाखरांना पिले होती चिमणीचे पिलू होते चिनू कावळीणीचे पिलू होते कानू पोपटाचे पिलू होते पिनू पिले लपाछपी खेळत पारंबी पकडून झोके घेत खूप दंगा करत दुपारी वडेशची झोप मोडायची तो वैतागून जायचा पिलांवर रागवायचा पिलांना सांगायचा उडा उंच भुरभूर जा खूप दूर दूर करता खूप कटकट निगा इथून झटपट पिलांना वडेशचा राग यायचा ती वडेशचे नाव आईबाबांना सांगायची नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला अचानक पाखरे दूर निघून गेली इथे कोणी बोलायला नाही कोणी खेळायला नाही आता काय करावे वडेशला एकटे एकटे वाटू लागले हिवाळा संपला ऊन तापू लागले फांदीवर तांबूस कोळे अंकुर दिसू लागले ते हळूहळू मोठे झाले मग पोपटी होत गेले कोळी पाने दिसू लागली पाने हिरवी गार झाली फांदी फांदीवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले ते हळूहळू लालसर झाले मग फळे लालचुटूक झाली जाता येता पाखरांना फळे दिसू लागली ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली वडेशला पाखरांची ओढ होतीच रुसवा संपला होता तो पाखरांना बोलावू लागला यारे या सारे या चटकन या पटकन या लाल लाल फळे खाऊन जा पाखरे बोलू लागली येतो येतो पटकन येतो हसत नाचत चटकन येतो गाणी गातगात येतो लाल लाल फळे खातो पाखरे वडेशजवळ आली नवी घरटी बांधली वडेशजवळ राहू लागली वडेशला खूप आनंद झाला मोठी झालेली पिले पाहून वडेश बहरून आला